तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या सकाळ सकाळी खूप छान छान कलरफुल शुभेच्छा. आत्या, घर कसं वाटलं?
लय छान.
हा, छान. घर झाल्यानंतर पहिल्यांदा आला, म्हणजे वास्तुशांतीच्या आधी एकदा येऊन गेला होता ना तुम्ही?
लय छान. हं. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, आणि वास्तुशांतीला आला नंतर काय सकाळी आंघोळ करून एकदम फ्रेश होऊन बसलेत असं असतं.
हा. हा. कष्टाने कमावलं, कष्टाने.
बाहेर.
तर आमचे लेक लय छान आहे. आमच्या लेकीमुळे झालं सगळं.
Thank you लेकीचं कौतुक केल्याबद्दल.
ए मग.
हा, आपण बाहेर बसू चहा घेऊन.
हं. बसी.
हा, झालं चहा उकळ.
हं.
बस चांगलं वाटतं. मी रोज चहा घेऊन तिथेच बसते जरा बरं. तर गोड चहा लागतो.
मग.
पहिले चहा पिऊन बघा, मी सेपरेट केला होता आणि
आणि माझा गारच आहे, मी गरम.
हा, म्हणून मी परत ठेवला, काढला. त्यात तुळस घातल्या बघा मम्मी, खोकला होता ना तुम्हाला.
हं.
तुळस, अद्रक आणि वेलदोडा. आम्ही तिघींनी छान छान गप्पा मारत इथंच चहा पिला, भरपूर टाईम स्पेंड केलाय. आणि आता मला घरातली कामं आवरायची आहेत. मुलंसुद्धा उठले आहेत, त्यांनासुद्धा ब्रेकफास्ट देते. रंगपंचमी खेळण्यासाठी ना आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र 9 वाजता जमा होणार आहोत. आणि ओमकारला म्हटलं तू आता आंघोळ करायची गरज नाही आहे, रंगपंचमी खेळून झाल्यानंतर तू निवांत आंघोळ कर. मी मात्र आत्ताच आंघोळ केली आणि छान आवरलंसुद्धा आहे, कारण मला पूजासुद्धा करायची होती आणि रंग खेळण्याआधी छान छान फोटोसुद्धा काढायचे होते, त्यामुळं आलेले. फक्त पूजा करते, 2 मिनिट, 2 मिनिट जस्ट. मैत्रिणी आले त्यांना पूजा करू दे. हा, मी रेडीच आहे, पूजा कर. आले. स्मिताला वगैरे बोलव ना. तू ओळखतच नाहीये, तुम्ही दोघी असला कलर आणलाय. रंग खेळायला बाहेर जाण्याआधी महत्त्वाची गोष्ट आम्ही करतोय ती म्हणजे खोबरेल तेल अंगाला लावतोय. ओमकारला सुद्धा हातापायाला आणि डोक्याला भरपूर मी तेल लावणार आहे. कलर काय होतो ना, त्यामुळं पटकन निघून जातो आंघोळ केल्यानंतर. लहानपणीचं म्हणाल तर होळी झाल्यानंतर दुसरा दिवस जो असायचा तो धुलवड आणि रंगपंचमी त्यानंतर 5 दिवसांना असायची. पण इथे आत्ता पुण्यामध्ये म्हणाल तर काल होळी झाली आणि आज आम्ही रंगपंचमी साजरी करतोय आणि सगळ्यांना सुट्ट्यासुद्धा आहेत, म्हणजे कामाला जाणारी मंडळीसुद्धा घरी असल्यामुळं खूप धमाल येईल आज. लहानपणीच्या माझ्या ना रंगपंचमीच्या खूप छान छान अशा आठवणी आहेत. आदल्या दिवशीच एखादा जुना ड्रेस ना काढून ठेवला जायचा. सकाळी आम्ही लवकर उठायचो आणि सकाळपासूनच रंगपंचमी सुरू व्हायची अगदी रात्रीपर्यंत. तेव्हा ना घरी 24 तास असं पाणी यायचं नाही नळाला, त्यामुळं 1-2 दिवस आधीच पाण्याच्या ज्या काही टाक्या आहेत त्या भरून ठेवणं, घरातली जी काही भांडी दिसतील ती पाण्यानं भरलेली असायची, कारण रंगपंचमी आहे, पाणी भरपूर लागायचं. दिवसभर नुसता रंगांची उधळण असायची, सगळ्यांना रंग लावणे, पाण्याने भिजवून काढणे. आजी तर आम्हाला खूप ओरडायची, पाणी संपेल, संपू नका म्हणून.
तुमच्या लहानपणीच्या रंगपंचमीच्या काही आठवणी असतील तर कमेंट्सच्या माध्यमातून नक्की शेअर करा, वाचायला आवडतील.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर छान अशी होळी निमित्त रेडी झालेली आहे रंगपंचमी, येस कलरफुल फेस्टिवल. आणि मी आणि ओमकार खूप नेहमीप्रमाणे एक्सायटेड आहोत. पूर्वा म्हणाल तर फ्रेश होतीये, तिचा डॅड आणि ती ब्रेकफास्ट करून आम्हाला जॉईन करतीलच, पण मी आणि ओमकार इतके एक्सायटेड होतो की सकाळीच आम्ही आवरून बसलेलो आहोत. माझा ब्रेकफास्ट झाला, त्याच्यानंतर घरी गेस्ट आलेले आहेत, माझ्या सासूबाई, आत्या, त्यांचा चहा पाणी झाला, गप्पा मारत त्या छान बाहेर बसलेल्या आहेत. माझ्या मैत्रिणी आत्ताच येऊन गेल्या, त्यांना म्हटलं 5 मिनिटं मला वेळ द्या, मी पटकन पूजा करते आणि मी बाहेर येते. मग भरपूर आम्ही दिवसभर कलर लावू, खेळू. आणि नेहमीप्रमाणे मी तर उत्साही आहेच, मी खूप एक्सायटेड असते ह्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करायला, आनंद मिळतो म्हणून. ऑइल लावले कारण कलर आहेत ना जात नाहीत पटकन, ऑइल लावल्यामुळे ना सोप लावल्यानंतर ते धुवून निघतात. ओमकारची रंगपंचमी म्हणाल तर आठवडाभर सुरू आहे, रोज बाहेर जातो इव्हिनिंगला आणि सगळी मुलं एकत्र येतात आणि पाण्यानं खेळतात, कलरनं खेळतात. त्याला एक छोटीशी पिचकारी दिली होती आणि तो इतका म्हणजे खुश आहे ना, दिवसभर ती घेऊन फिरत असतो असं. त्यामुळे स्क्रीनिंग कमी झालेलं आहे, सगळी मुलं म्हणजे बाहेरच असतात प्लेग्राऊंडच्या एरियामध्ये आणि 8 वाजता येतो, इतका थकून जेवतो, झोपतो, त्याच्यामुळे त्याचं एक रुटीन छान बसलेलं आहे. मला जास्त हेक्टिक होत नाहीये. पटपट मी अशी बोलतीये कारण सगळ्या वाट बघतायत आणि मला पूजा करून निघायचं आहे. स्टार बाजारामध्ये गेलो होतो, तिथून हे कलर आणले. ओमकार, तुला कुठल्या तुझ्या आवडीचा कलर घे आणि ही एक बॅग जर लागली तर ब्लू दाखव की सगळ्यांना, ब्लू कलर. येस. आणि हे पिंक आहे की ह्या छोटी मध्ये घेऊ हा, आणि सगळेच लावू.
Okay, bye.
हे एका बॉक्समध्ये काढते म्हणजे सगळ्यांना लावता येईल. इथं कलर ठेवते, ज्यांना ज्यांना जे पाहिजे ते घेतील. सो ये हॅपी होली.
तर हे मोठं पिंक कलरचं पॅकेट दिसतंय ना, ते मी घेऊन जाणार आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र भेटणार आहोत, मस्त रंगपंचमी खेळणार आहोत, भरपूर फोटो काढणार आहोत, त्याचबरोबर व्हिडिओ शूटसुद्धा करणार आहे. माहीत नाही आता फोन घेऊन ह्या सगळ्या गोष्टी मला करता येतील की नाही, भरपूर कलर असतो ना, फोन खराब व्हायचा, पण जसं शक्य होईल ना तसा छान व्हिडिओ शूट करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
आणि देवाला सुद्धा मी कलर थोडासा लावून जाणार आहे, मग मी कलर लावेन. सो थोडा कलर घेते. सो देवाला सुद्धा मी असा कलर लावलेला आहे. येस, चला मी पळते पटकन. मोठी लोक आहेत घरात, कलरची सुरुवात कलर लावून त्यांच्यापासून करणार आहे. थोडा थोडा लावते कारण ते आंघोळ करून वगैरे बसले. मी पण केली आहे, पण मी पुन्हा एकदा करणार आहे. हॅपी होळी, रंगपंचमी.
हॅपी होळी.
नंतर पुसा पेपर.
मी पण लावणार तुला. हॅपी होळी.
आता मी सगळी भरूनच येणार.
लेक लेक म्हणून लावता का? मग बाई, थोडंच बस की. हे राहू सोडा.
असू दे की, सणाची सुरुवात आशीर्वादाने.
वा वा वा.
चला आता सगळे कलर खेळूनच येणार आहे.
आशीर्वाद भरपूर आहे. होय.
2 वेळा येऊन गेला, मी साठीच घेतले हे कलर. हॅपी होळी, होळीचा शर्ट आहे.
हा. जाऊन ये. जाऊन ये.
आले आल्यानंतर तुम्हाला कणिक आहे तर चपातीच्या जेवताना करू आणि वांग्याची भाजी. ओमकारनं ब्लू कलर घेतलाय. ये हॅपी होळी. बरं बरं बरं. मी आणि ओमकार आता चाललेलो आहोत. पूर्वा म्हणाली ती नंतर जॉईन करेल. आणि तू कधी येतोयस?
थोड्या वेळाने.
ठीक आहे. आत्या आणि मम्मी घरात आहेत, छान गप्पा वगैरे मारतायत. तोपर्यंत तासभर मी खेळून मैत्रिणीबरोबर येतो. सकाळपासून 2-3 वेळा त्या येऊन गेल्या आणि माझं काही कामच आवरत नव्हतं घरातलं. चला बाय बाय.
जस्ट मी बाहेर आले आणि सगळ्यांनी मिळून मला इतका कलर लावला, इतका कलर लावला ना, ती क्लिप शूट करायला हवी होती. पण त्यावेळेला माझा फोन म्हणजे बॅगमध्ये होता. कोणाला तर पकडायला द्यायला हवा होता. तुम्ही एकदम धमाल आणि मजा बघितली असती. <laughs> असो. आणि आता आम्ही काय करतोय, सगळ्या मिळून कॉलनीमध्ये जी काही घरं आहेत ना, प्रत्येकाच्या घरी जातोय आणि सगळ्यांना बाहेर घेऊन येतोय, थोडा थोडा कलर लावतोय. ज्यांना ज्यांना खेळायचं आहे ना ते ग्रुपमध्ये सामील होत आहेत आणि आम्ही असंच फिरतोय. आणि जे बिझी आहेत किंवा रंग खेळायचा नाही ज्यांना ना, ते थोडासा कलर लावतायत. पण ओव्हरऑल खूप छान वाटतंय. भारतात आल्यानंतर ही माझी पहिलीच रंगपंचमी आणि इतकी जास्त मजा येईल म्हणजे मी विचारच केला नव्हता. आजचा हा खतरनाक रंगपंचमीचा व्हिडिओ बघून तुम्हा सर्वांना खूप मजा येणार आहे. धुरळा झुरळा म्हणजे रंगांचा हो. असो.
भूत लग रही है. एवढे रेडी होऊन आले होते, आल्याला सगळे माझ्यावर तुटून पडले होते. कोणी ओळखणार नाही. आता आम्ही शिल्पाचं असं होतं की पूनम आज तुला जेवढे व्हिडिओ बनवायचे ते बनव, रील्स बनव, कारण कोणी ओळखणार नाही. हा शिल्पा, आयडिया भारी आहे तुझी.
ये डीपी लावली गेलती.
हॅपी होली.
नहीं, ऐसे सीधा खड़े रह के फोटो मत निकालो, थोड़ा सा ऐसे कुछ कर रहे हैं, ऐसे फोटो निकालो क्योंकि ये
एक दोन तीन फोटो. हॅपी होली. ओम चलो हॅपी होली. तिकडेच सगळे जावा, नको करू. चला आम्ही काय करतोय, सगळ्यांच्या घरी जाऊन सगळ्यांना बाहेर काढून रंग लावतोय. तू कुठं राहते?
मी जळगावला, जयाची नणंद आहे मी.
ओके, जयाची ओके.
एकदम 5 बोटं उठायला हवे.
अगं पाच बोट उठायला पाहिजे.
लागले का? ह्याचा कलर बघ, तुझे हातच डार्क झाले.
दिव्या, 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 तुमने मुझे ऐसे पहना है, भैया मुझे बोले मेघा है ना.
माझ्या ना बऱ्यापैकी ओळखी झालेल्या आहेत. सोसायटीमध्ये रोज संध्याकाळी आम्ही फिरत असतो ना, हाय हॅलो सगळ्यांबरोबर होत असतं आणि फेस्टिवलच्या निमित्तानं जास्त ओळखी होतात.
I also join. थंडाई.
तोंडाला इतका कलर फासलेला आहे ना, फक्त माझे तुम्हाला आज दातच दिसणार आहेत असो. आणि फेसवर म्हणजे जागा नव्हती कलर लावायला बऱ्याच लोकांना, म्हणून त्यांनी केसात, पाठीत, ड्रेसवर, शर्टवर हा सगळीकडे कलर लावलेला आहे. आता ना आम्ही सगळ्या मिळून छान छान फोटो काढणार आहोत, रील्स बनवणार आहोत, व्हिडिओ शूट करणार आहोत, त्याचीच ही तयारी.
I wanna be happy, happy, happy. Day and night, wanna be alright, happy.
आणि थंडाई हा
I wanna be lovely, lovely, lovely.
नहीं, ठंडा ही बनाइए तो बीकानेर
Bold and bright, wanna find my light, lovely.
हाँ पापा, हाँ गुजिया,
Hold my hand and tell me everything is good.
पापा गुजिया
Strike up the band and let's wake up the neighborhood.
आता आम्ही सगळ्या मिळून चाललेलो आहोत डान्स करण्यासाठी. डीजे लावलाय त्यामुळं मस्त मजा येईल dance करताना.
No, no, I wanna be happy, happy, happy. Day and night, wanna be alright, happy. I wanna be lucky,
भरपूर सगळ्यांना मनसोक्त कलर लावून झालेला आहे आणि आंटीच्या घरी नाश्तासुद्धा थोडंफार स्नॅक्स आम्ही खाल्लं. इथं आता म्हणाल तर मस्त डान्स करणार आहे त्यांनी, म्हणजे डीजे लावलेला आहे आणि बॅक साईडला ना रेन शॉवर पण ठेवलं आहे. कलर सगळे खेळलेले आहेत ना, रेन शॉवरमध्ये जाऊन मजा पण करतील आणि सगळा कलर धुवून सुद्धा निघेल. खूप नाचले आणि मैत्रिणींना म्हटलं तुम्ही रेन शॉवरमध्ये जाऊन मस्त धमाल करा, मला मात्र घरी जावं लागेल कारण स्वयंपाक बनवायचा आहे. सासूबाईंना म्हणाले होते तासाभरात येते, पण कुठलं काय बाहेर आल्यानंतर तासाभरात शक्यच नाही. पण छान ओव्हरऑल टाईम स्पेंड केला आणि मी मधूनच आले. माझ्या सगळ्या मैत्रिणी म्हणाल तर अजून त्या छान एन्जॉय करतायत. मी रंग खेळून आले, आंघोळ केली आणि पटकन स्वयंपाकाला घातलं. पहिल्यांदा असं झालं असेल की इतका फास्ट आणि क्विक स्वयंपाक मी बनवला असेल.
स्वयंपाक बनवतच मुलांना जेवायला दिलं आणि आता हे सगळे निवांत TV बघत जेवतायत. आज गोडामध्ये खीर बनवली आहे. आत्यांना माझे व्हिडिओ बघायला खूप आवडतात. रिसेंटली जे व्हिडिओ मी टाकत असते ना ते फोनवर बघतातच, पण जुने काही ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ आहेत ना USमधले, तर त्यांना ते म्हणजे सर्च करून पाहता येत नाही. म्हणून जेव्हा इथे येतात ना मस्त TVवर आम्ही जे जुने जुने छान छान व्हिडिओ आहेत ना ते आम्ही त्यांना दाखवतो. हा डेथ व्हॅलीचा व्हिडिओ आहे, आम्हाला खूप आवडतो आणि तो एक्सपिरियन्स आम्ही त्यांच्यावर शेअर करत एकत्र बसून जेवतोय. जेवण झाल्यानंतर आम्ही भरपूर गप्पा मारल्या आणि आता त्या दोघी थोडासा आराम करतायत, एक नॅप काढतायत. त्या वेळेत मी इथं चपाती भाजी करतीये. भाजीमध्ये म्हणाल तर सिंपल असा डाळ कांदा केलेला आहे. 4ला त्या निघतायत आणि 6ला सोलापूरची ट्रेन असते, 10पर्यंत पोहोचते. या वयात कसं बाहेरचं जास्त खात नाही, तेलकट वगैरे जास्त खाल्लं की घसा वगैरे धरतो, म्हणून चपाती भाजी देतीये. चहासुद्धा रेडी झालाय आणि आत्यांना वास्तुशांतीला आल्या नव्हत्या, त्यानंतर पहिल्यांदाच आपल्या घरी आलेत म्हणून त्यांना अशी छान आठवण म्हणून ओटी देतीये, हळदी कुंकू लावून आशीर्वाद घेतीये. आणि त्यांचं असं होतं की नको, मी नेहमीच तर येत राहते आणि हे कशाला तू देतीयेस, पण आपल्याकडची जी काही पद्धत असेल ती म्हणजे पार पाडण्याचा मी छोटासा प्रयत्न करत असते.
तुम्ही कधी आम्ही यायला हक्काने काय तर सांगत चांगलं जाऊ म्हणून तिकडे जाऊ.
संध्याकाळ झालेली आहे. तुळशीपाशी दिवा अगरबत्ती लावलेला आहे आणि थोडासा रंगही सकाळीच लावायला हवा होता, पण सकाळी इतकी गडबड होती, मैत्रिणीही 2 वेळा आल्या आणि त्या गडबडीत म्हणजे राहून गेलं. रात्रीचे वाजलेले आहेत जवळपास 10 आणि माझ्या नंदुबाई मुलींना घेऊन आलेल्या आहेत. इथं आल्यानंतर आमची ही पहिलीच रंगपंचमी आणि त्यांच्या मुलींना असं होतं की ओमकारला आणि पूर्वाला त्यांना रंग लावायचा होता. खूप सकाळपासून त्यांचा हट्ट असल्यामुळं म्हणजे सगळं घरची कामं आवरून त्यांच्या इथली रंगपंचमी झाल्यानंतर म्हणजे खेळून त्या आत्ता आलेल्या आहेत. मुलांनी खूप छान टाईम स्पेंड केला आणि भरपूर मजा आली ओव्हरऑल. भरपूर खेळून झालं त्यांचं आणि आता ते घरी निघतायत. 11 वाजून गेलेले आहेत. रंगपंचमी म्हणाल तर सकाळी आमची सुरू झाली होती एकमेकांना कलर लावणं आणि आता तोंड धुवून झोपेपर्यंत 12 तर असेच वाजणार आहेत. म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत आमची होळी काही संपत नाही आहे. आज मी खूप म्हणजे खूप थकली आहे. इकडं तिकडं पळून, सगळ्यांना रंग लावून, नाचून, खाऊन, घरचं काम करून आज काय काय आणि किती गोष्टी केल्या आहेत. बापरे! आता असं वाटतं की बेडवर गेल्या गेल्या एका मिनिटात मी झोपेन आणि सकाळीच उठेन, इतकी थकली आहे. असं पण ह्या गोष्टी रोज रोज होत नाही आहेत. सणावाराला असा टाईम स्पेंड करणं म्हणजे माझ्यासाठी एक पर्वणीच असते. मला खूप आनंद या सगळ्या गोष्टीत मिळतो.
Rangpanchami इतकी छान सेलिब्रेट करू असं वाटलंच नव्हतं. घरच्या लोकांबरोबर तर छान पद्धतीनं रंगपंचमी सेलिब्रेट झालीच, पण त्याचबरोबर मित्रमैत्रिणींबरोबर सुद्धा इतकी मजा आली ना, नुसता रंगांची उधळणच होती. धूमधडाक्यात पुन्हा एकदा हा सण आम्ही सेलिब्रेट केलेला आहे आणि आता खूप वेळ झालेला आहे. आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.